हे मला तु तुला सांगते, हे मला <clears throat> नेहमी फोन करून सांगायचे, आज या थिएटरमध्ये तुला एक बाई असं चपलानी मारायला पाहिजे म्हणाली, त्या थिएटरमध्ये तुला शिव्या.
हो, हो.
पण
कॉम्प्लिमेंट.
हो.
हे मला सांगायचे फोन करून.
बॉम्बे लॅबमध्ये शिवी दिली नाही का? हा, यांना अशी शिवी दिली, मी बोलत नाही इथे.
<laughs>
मी म्हटलं ट्रायल झाली, तुम्ही नंबर वन.
हो.
कसे काय? म्हटलं ज्या वेळेस हा ज्या वेळेस विलनला शिव्या पडतात हा तेव्हा त्याचं काम
हो.
हो, हो.
सुपरहिट. आणि ते तुम्हाला शिवी पडली, कोण होतं माहीत नाही, बोला मग काय सांगा ना जरा, काय शिवी होती?
ती आऊच्या कामाची पावती आहे खरंच. <chuckles>
म्हटलं मी नाही सांगू शकत. <laughs> आणि ह्यांना घेणे घेण्याच्या बाबतीत पण एक प्रॉब्लेम झाला की आपल्याला कोणतं हे असे आर्टिस्ट पाहिजे. तर मला अं, वैद्य वैद्य आमचे चांगले कॉमेडी, तर ह्यांचं नाव आलं पुढे.
हं, एन एस वैद्य. हं.
पण जिथं जिथं मी सांगितलं की या सासूच्या रोलला उषा नाडकर्णीला घ्यायचा विचार, अरे बापरे, हो नका घेऊ, ते फार शिवराळ बाई आहे,
हो.
अरे बापरे!
अजिबात घेऊ नका, असं सगळ्यांनी सांगितलं.
<chuckles> हं.
मी वैद्यना म्हटलं, वैद्य काय होय सगळं असं म्हणतात तर?
माईकवर करा.
हां हां सवय नाही ना बोलायची.
हां.
तर म्हटलं हां,
मी पकडते, मी पकडते.
हां.
मी म्हटलं वैद्य सगळे म्हणतात की बाबा त्यांना घेऊ नका पिक्चर, कसं काय करणार शूट तुम्ही? तर नाही नाही कोणाचं ऐकू नका, बाकी कोण काय सांगते ते, मी जबाबदार आहे त्याला, मी गॅरंटी देतो. ते काय आहे, तिला लोक चिडवतात, तशी फार मायाळू आहे, पण तिला चिडवतात ना, मग चिडली की ती कोणाची नसते, मग ती एकदम आउट ऑफ ह्याच्यात जाते.
हो.
तर तुम्ही घा घाबरू नका, त्यांना घ्या, मी सांगतो. म्हणून मी त्यांचं पुरुष नाटक बघायला शिवाजी मंदिरला गेलो.
हो.
हां, आणि तिथं मी त्यांना भेटलो. तर मी म्हटलं सगळी लोकं असं असं तुमच्याबद्दल घेऊ नका, फार शिवराळ आहे बाई, अजिबात हे करू नका. तर त्यांनी शिवी देऊनच बोलल्या, कोण बोलला तू, आणि शिवी दिली. आता म्हटलं काय
उत्तर पाहिजे, उत्तर. नाही, आता मी मुद्दामच बोलते, कारण आता माझं वय झालंय, मी कधी गचकेन <clears throat> म्हणून त्याच्या आधी बोलून घेते.
असलं
आमच्या इंडस्ट्रीमध्ये कोणाचं जर चांगलं बोललं गेलं तर तो जो काय जळफळाट
आठवण
हा
होतो त्यांचा आणि माझ्याबद्दल बोलतात, पण त्या नालायक लोकांना, आता मी नालायकही बोलते का, मी जर वाईट असते, मी जर कोणाला छळलं असतं, त्यांना एवढी अक्कल नाही की आज या बाईची पंच्याहत्तरी होऊन गेली तेव्हा काम चालू केलेलं, ती अजूनही काम करते, याचा अर्थ ती कोणाला त्रास देत नाही.
नाही.
बरोबर, करेक्ट आहे.
लोकांना ज्यांना कामं नाही बघा, नुसत्या आषाढभूतपणे मला कोण बोलवेल, मला कोण बोलवेल, अहो मला बोलवा ना, मी तर ते पण करत नाही. माझा कोणी पी आर नाही, माझा कोणी मॅनेजर नाही. मला हिंदीतही कामं मिळतात, मला मराठीतही कामं मिळतात, अजून मी काम करते.
आणि रोज काम.
हा, लोक आणि मला एकच कळलं, नाही नाही मला
नाही रे नाही.
हं.
एकच कळलं, नाही ग मला बोलायला हे मिळत नाही कुठे.
हां, हां.
<chuckles>
एक्सप्लेनेशन देणं गरजेचं आहे.
हे लोकांचं खूप झालं आपल्या.
पण अहो तू कधीच त्रास नाही सेटवर दिलायस.
हं, कुठंच
कोणालाच देत नाही मी,
कधीच नाही, कधीच नाही.
नाही कधीच.
म्हणजे आम्ही केव मी तर केवढी कामं केली आहेत
कोणालाच देत नाही.
केवढं हो, हो.
तुझ्याबरोबर म्हणूनच.
नाही नाही मी कोणालाच देत नाही. पण ज्यांना मला तेच लताबाईंनी मध्ये फोन केला मास्टर शेफच्या वेळी, म्हणाले उषा तुला किती ते प्रेम करतात ग, आपल्या मराठीत का नाही?
हं.
तर मी म्हटलं बाई मराठीत कामं नाही मिळत, मग उभ्या उभ्या तिकडे बसायचं आणि मग ती अशी आहे ती तशी आहे म्हणून सांगायचं. आता सुद्धा मी एक ॲड केली पुण्याच्या ज्वेलरची, तर तो मला म्हणाला उषाताई तुम्ही काहीच मागितलं नाही माझ्याकडे. म्हटलं मला भीक मागायला शिकवली नाही माझ्या आई वडिलांनी, माझं काम करायचं आणि निघायचं, पॅकअप म्हटलं की निघायचं, मी थांबतही नाही. तर मला म्हणे दोघं जण आहेत आमच्या पुण्यातले, ते म्हणाले तिला घेऊ नको. मी म्हटलं मी काम केलंय त्यांच्यावर. म्हणाले नाही, तरी ते बोलले.
आई गं!
म्हणजे मी नक्की मोठी झालेली आहे. मोठ्या माणसांबद्दल नेहमी पाठून खूप बोलतात, नरेंद्र मोदींना बोलतात, पण तो माणूस काम करतो, ते लक्ष देत नाहीत.
हो ना.
हाती भुकने वाले कुत्ते भुकने वाले हाती देखता है क्या? मला त्याचं कधीच वाईट नाही वाटलं. मी अजूनही काम करते,
हं.
बरोबर.
हं, हं.
उद्याही जाणार मी
बरोबर.
आऊ आणि आम्हाला
साताऱ्याला.
करेक्ट आहे.
त्याबद्दल अभिमान आहे तुझा.
बरं, तुम्हाला तुम्हाला सीन अलकाताईंचा आणि तुमचा, म्हणजे तुम्ही खाष्ट सासू आणि सोज्वळ सून, सोशिक सून, असा एखादा सीन जो तुम्हाला आता इथे सांगायचा आहे की अलकाला खूप असं विहिरीचाच, विहिरीत ढकलण्याचा सीन,
अगदी.
विहिरीचा.
की ज्या वेळेला ढकलायचंय आता हिला विहिरीमध्ये, मग तुमची मजा मस्ती चालायची की एकदम सिरियस असायचं तुम्ही सीन?
हो ना.
नाही, नाही. मजा मस्त.
नाही नाही आमच्या दोघींची मस्ती चालायची,
हो.
हो.
पण मार म्हटलं नशिबांमध्ये ती माझी नात असते, तिला मार, माझा नाही हात उचलला जात, मला
हां.
नाही, कधीच नाही तिने.
भीती वाटते.
म्हणजे मला तिने असं कधी मारलंही नाहीये.
हो.
म्हणजे मला एकतर खरंच सांगते, की लेक चालली सासरला शशिकलाबाईंनी खरंच माझे केस एवढे पाच मिनिटं खरोखर ओढले होते, की मी शॉट संपल्यावर पाच मिनिटं रडत होते. पण आऊने मला कधीच असं म्हणजे भले तिचा अभिनय असेल नाही.
मला डेअरिंगच नाही मारायची.
म्हणजे मला अजून आठवतोय तो शॉट एन एस वैद्य स्वतः रडायला लागले, की काय हे?
आणि हो. आणि
की मी जवळ-जवळ शंभर फूट शशिकलाबाईंनी माझे फरफटत असे केस ओढून नेलं होतं.
फरफटून नेलं.
हे अभिनय असतो, की मला पहिलाच सिनेमा म्हणजे माझा अनु मला एवढं ते दुखत होतं, की मी अक्षी ओक्साबोक्शी रडत होते. एन एस वैद्य, सूर्यकांत लवंदे रडत होते. म्हणजे कॅमेराच्या मागनं की एवढंच तिने एवढं ओव्हर केलं. पण कधीही उ आऊने नाही, ना सुहासिनी देशपांडे माझ्या सासू झालेल्या, ना आशालता, तिघींनी कधीही नाही.
नाही, मला खरं हाच सीन पाहिजे होता.
नाही आता हां, हां.
कुठला?
हां.
केस केस
ह्यांचा जो होता ना तो आणि तुझा तुमच्या दोघांचा सीन, दूध दूधवाला
हां.
हो, हो, हो.
येतो हा, आणि आशालता येतात आणि ते दूध सांडतं ह्याच्यामुळं,
हो, हो.
या.
हे गाणं ऐकत असतो आणि ते घेता घेता सांडतं आणि ही मग येते आणि पुसत असते आणि तेवढ्यात आशालताची
हो, हो, हो. आणि ते हिच्या हिच्यावर
त्यांनी मारलंय.
एंट्री होते आणि ती बघते की हिने दूध सांडवलंय वगैरे, तर हिला मारायचा सीन होता. आणि सांगितलं होतं तिचे केस धरा असे मागे आणि फरफटत घेऊन जा, असा सीन आहे. हो मी कसं मारणार, कारण काय आहे मग खालकाला जर मारलं ना तिथे माझ्यावर कट्टी होईल, बोलणार नाही. अहो हे हे झालं तुमचं बाहेर, हा चित्रपट आहे, मारा तुम्ही.
नाही, पण हिला विहिरीत ढकलायचं जेव्हा होतं ना तेव्हा मी घाबरले होते.
हा
हो.
खरं ती विहीर नव्हती,
नव्हती.
हम्म.
ते नुसतं केलेलं होतं आणि खऱ्या विहिरीतला वेगळा होता.
हा
हं.
ए हा डमी होते की ही होती मला माहिती नाही,
डमी.
डमीच होती, डमी
तिथे मी नव्हती,
डमी
होती, डमी होती,
डमी होती.
होतं, डमी होतं.
डमी होती.
पण मला नाही ढकलता आलं.
हं.
तर ते म्हणाले नाही तू नुसतं असं कर, खालीच पडणार होती, मातीच होती तिकडे.
हो.
हम्म.
माती आणि गाद्या घातल्या होत्या आतमध्ये.
हो.
<laughs>
नाही हो डेअरिंग मारायचं
आणि आशाला त्यांनी कसं मारलं
कधीच
पण त्यातले जे काही सीन आहेत, इतरही सीन आहेत.
माहितीये का बरं का, आशाला त्यांनी मारलं कसं अलकाला, अरे काय.
हां.
आणि मग मी डबिंग मध्ये आवाज दिला धाप, तो खोटा वाटतो कारण चेहऱ्यावर काहीच नाही तिच्या मारल्याचं.
पण तरी सुद्धा चालला एकशे सदतीस आठवडे.
चालला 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 तरी सुद्धा चालला, तरी सुद्धा चालला.
या सीन व्यतिरिक्त या सीन व्यतिरिक्त विहिरीत ढकलण्याच्या सीन व्यतिरिक्त तुमच्या दोघींचे असेही काही सीन आहेत की ज्यात तुम्ही ती- त्यांना छळताय किंवा त्रास देताय, बोलताय खूप त्यांच्याशी. मग त्यावेळेला असं असतं ना की रिअल हे नाहीये, त्यामुळे आपल्याला हसायला येतं शॉर्ट किंवा
नाही.
नाही, आम्हाला कधीच नाही.
असं काही?
मला कधी शूटिंग करताना फालतू हसू येत नाही आणि कोणी हसलं तर माझं डोकं फिरतं.
कधी कधीच.
कारण मी मध्ये एक पिक्चर करत होते किशोर बेळेकरचं, त्यात एक मुलगी होती नवीन, एका नटाचीच मुलगी होती. तीन चार वेळा झालं मी मारायला जाते, तिला बोलते आणि ती हसते. दोन तीन वेळा म्हटलं नवीन आहे नवीन आहे म्हणून सोडलं, पण ती तशीच करत होती. मात्र मी ओरडले, मग म्हटलं असं करू नको, माझं सगळं जातं.
बरोबर. अवसान आणलेलं असतं आपण ते सगळं.
तिच्या आईला पण मी सांगितलं, म्हणाली बरं झालं. म्हटलं तुझ्या लेकीला मी ओरडले, हसत होती. नाही हसू येत नाही मला,
धडे मिळतात ना सगळं लोकांना. <laughs>
नाही हसू नाही.
किशोरीताई, तुमचे असे काही सीन आहेत जे तुम्हाला म्हणतात, ट्रॅक्टरचं तर तुम्ही सांगितलं, पण इतरही तुम्ही त्या पूर्ण सिनेमात तुम्ही बिजलीच आहात, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय तसं, त्यामुळे असेही काही बरेच सीन आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एक स्टँड घेताय किंवा बोलताय अशा पद्धतीनं.
हो. हो. हं.
अं, तर असे काही किस्से किंवा असे काही सीन जे सांगणार किंवा तुमच्या दोघांचे काही सीन जे तुम्हाला आता इथे सांगायचे आहेत, आठवतोय काहीतरी, अरे असं झालं होतं?
अ, सीनपेक्षा ना ते सिच्युएशन खूप अ, काय म्हणतात तसं अ, डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये आम्ही काम करायचो. म्हणजे आज जसं अ, छत्री पकडतात, पण आम्ही उन्हातान्हात उभं राहून ते किती करपायचो आम्ही.
तेव्हाच सगळं. हो, ड्राय होता येत.
लिटरली आम्ही करपायचो.
आम्ही तिकडे सकाळी चालू केलं की अकरा बाराच्या सुमाराला आम्ही जायचो, बंद व्हायचं शूटिंग आणि मग उन्हं उतरली की परत चालू व्हायचं.
परत जायचं.
हां, कारण
आणि त्या मडक्यावर असं पा रुमाल ठेवतो, ओला झाला की तोंडावर घे, तो ठेवे ठेवेपर्यंत सुकायचा.
एप्रिल महिना होता. एप्रिल महिने शूटिंग सगळं.
कारण पूर्वी ते एसीचं कौतुक, व्हॅनिटी व्हॅनचं कौतुक असं काही नव्हतं आणि त्यात आम्ही अ, कष्ट घेतलेत खरंच खूप.
काही नव्हतं. हो.